नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे जे येणारे पेशंट असतात आणि त्यांचे जे प्रॉब्लेम असतात आणि त्या प्रॉब्लेमविषयीच मी नेहमी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत असतो, जेणेकरून ह्या व्हिडिओद्वारा तुम्हाला माझ्याकडे येण्याच्या अगोदरच चांगलं प्रॉपर नॉलेज मिळालं पाहिजे, त्याचे बेनिफिट काय काय होतात काय नाही ते सगळं तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि त्याचसाठी मी हे व्हिडिओ बनवत असतो. चला तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ जो आहे तो आहे फायमोसिस अँड पॅराफायमोसिस. फायमोसिस म्हणजे आपली जे इंद्रियाच्या समोरची जे कातडी असते, ही कातडी पूर्ण आपल्या इंद्रियाला चिपकलेली असते, ती मागे जात नाही, त्याला आपण फायमोसिस म्हणतो. आणि पॅराफायमोसिस म्हणजे आपली कातडी सुप्त अवस्थेमध्ये पाठीमागे जाते, पण जेव्हा इंद्रियामध्ये ताठरता येते तेव्हा ती पाठीमागे जात नाही आणि तेव्हा आपल्याला इंटरकोर्स करताना आपल्याला त्रास होतो. हे दोन प्रॉब्लेम घेऊन माझ्याकडे कॉमनली पेशंट येतात आणि त्याचविषयी आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देत आहे की याच्यावर काय काय उपचार आहेत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे फायमोसिस आणि पॅराफायमोसिस, हे दोन आजार आहेत, खूप कॉमन आहेत. लग्नाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी माझ्यासमोर येऊन बरीच पेशंट बसतात, पण मी त्यांना सांगतो, ज्याप्रमाणे लग्नापूर्वी तुम्ही पूर्ण तुमच्या लग्नाची, कार्याची आणि पूर्ण तुमची तयारी करून घेता किंवा कुंडली बघता, त्याचप्रमाणे जर तुम्ही लग्नाच्या पूर्वी माझ्याकडे आलात किंवा तुम्ही स्वतःच घरी तुमची स्किन बरोबर मागं पुढं करून जर बघितली तर हा आजार तुम्हाला लवकरात लवकर घरीच तुम्हाला स्वतःच डायग्नोसिस करता येतो. पण असं न करता मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला रिक्वेस्ट करत असतो की तुमची कातडी मागं पुढं करून बघा, होत नसेल तर इमिजिएट तुम्ही तुमच्या शहरातील जे काही तज्ज्ञ डॉक्टर असतील त्यांचा सल्ला नक्कीच घ्यावा. तर मित्रांनो, असे बरेच माझ्याकडे रुग्ण येतात की ते लग्नाच्या अगोदर बघत नाहीत आणि लग्नाच्या नंतर माझ्यासमोर येऊन बसतात. तर मला असं वाटतं की लग्नाच्या अगोदर हे जर सर्जरी केली तर मला वाटतं रिझल्ट चांगले भेटतील. तर मित्रांनो, द पॅराफोमोसिस आणि फॅमोसिस जर आता असेल तर तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण की आता माझ्या क्लिनिकला आजच्या घडीला जगातील सगळ्यात चांगली रोबोटिक सर्कमसिजन सर्जरी, ज्याला आपण म्हणतो सरकम एक्स, सरकम एक्स हे जे डिव्हाइस आहे, हे डिव्हाइस एकदम अत्याधुनिक डिव्हाइस आहे, डिस्पोजेबल डिव्हाइस आहे. एका पेशंटला एकच डिव्हाइस आम्ही यूज करतो आणि हे डिव्हाइस फक्त within a span of 1 or 2 minute आपली समोरची स्किन कट करून स्वतःच टाके मारतं, स्वतःच कट करतं. म्हणून ही सर्जरी पेनलेस आहे. काही तुम्हाला पेन होणार नाही, काही ब्लिडिंग होणार नाही, काही त्रास होणार नाही. एक वेळ सर्जरी करून आमच्याकडून तुम्ही घरी गेलात तर आमच्याकडे तुम्हाला यायची गरज पण पडत नाही.
एक ते 2 ते 3 दिवसासाठी आम्ही तुमच्या इंद्रियावर ड्रेसिंग ठेवतो. ती ड्रेसिंग 2-3 दिवसामध्ये निघून जाते आणि त्याच्यानंतर ते टाके 7-8 दिवसामध्ये आपोआप निघून जातात आणि तुम्हाला माझ्याकडे यायची गरज पण भासत नाही. बरेच लोक फॉरेनचे पण लोक माझ्याकडे येऊन ही सर्जरी मुंबईला करून घेतात. जर तुम्हाला फायमोसिस आणि पॅराफायमोसिस हे दोन आजार असतील जे कॉमनली माझ्या क्लिनिकला आढळून येतात असतील तर ताबडतोब याची सर्जरी चांगल्यात चांगल्या प्रकारे जर करायची असेल तर मी माझ्या क्लिनिकला उपलब्ध करून दिलेली आहे. याचा तुम्ही नक्कीच बेनिफिट घेऊ शकता. तर मित्रांनो, आजपासून तुम्ही नक्कीच तुमची जे समोरची कातडी आहे ते मागं पुढं करून बघा आणि तुम्हाला काही फॉल्टी वाटत असेल किंवा तुम्हाला प्रॉब्लेम काही वाटत असेल तर नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, कॉमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी त्याचा उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. पण ही सर्जरी बिलकुल अजिबात धोकादायक नाही. लोकल जनरल अनेस्थेसिया द्यायची गरज नाही. लोकल आम्ही अनेस्थेसिया देतो आणि पेनलेस सर्जरी आहे. 2 मिनिटामध्ये सर्जरी होते आणि अर्ध्या तासामध्ये तुम्हाला आम्ही घरी पाठवतो. तर मित्रांनो, ही जर सर्जरी करायची असेल तर माझ्या कोणत्याही क्लिनिकला तुम्ही भेट द्या, मी ही सर्जरी चांगल्यात चांगल्या प्रकारे करून देईल, कारण की आता मला 50,000च्या वर सर्जरी करण्याचा अनुभव आलेला आहे. तर या अनुभवाचा नक्कीच तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये नक्की बेनिफिट व्हावा ह्याच उद्देशाने हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला गरज नसेल तो तुमच्या मित्रांना पाठवा, कोणाला तरी याची गरज असू शकते. धन्यवाद मित्रांनो.